नमस्कार. आपण आज मेहरबान कोर्टाकडून जी नोटीस येते त्यामध्ये काय काय नमूद असतं याबाबत विशालजी गावडे साहेब यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, तर कोर्टामार्फत जी आपल्याला नोटीस येते, समन्स येतं, त्याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर त्या नोटिसीमध्ये त्या ज्या मेहरबान कोर्टाने, ज्या कोर्टामध्ये आपल्या विरोधात अथवा आपलं प्रकरण दाखल आहे त्या कोर्टाचं नाव असतं. त्या कोर्टामध्ये, ज्या कोर्टामध्ये दाखल झालेलं आहे त्या कोर्टाचं सगळ्यात पहिल्यांदा नाव असतं. दिवाणी असेल तर त्यामध्ये वादी प्रतिवादी यांची नावे लिहिलेली असतात. फौजदारी असेल तर फिर्यादी आरोपी यांची नावे लिहिलेली असतात. आणि त्यामध्ये सदर केस ही कुठल्या कोर्टात दाखल झाली आहे आणि कोणत्या स्वरूपाची आहे, म्हणजे ते फौजदारी स्वरूपाचे आहे, दिवाणी स्वरूपाचे आहे, म्हणजे त्याचा नंबर दिलेला आहे, regular criminal case, regular civil suit किंवा समरी ट्रायल केस, असा जी काही नोटीस आहे त्या नोटिसीच्या वरच्या कोपऱ्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तो नंबर नमूद केलेला असतो. ज्या वर्षी तो दाखल झालेला आहे त्या वर्षाचा तो उल्लेख केलेला असतो. आणि त्यानंतर मग वादी प्रतिवादी आणि या वादी प्रतिवादीने तुमच्या विरुद्ध कोणती केस दाखल केलेली आहे अथवा फौजदारी केस तुमच्या विरुद्ध काय दाखल झालेली आहे त्यातील संपूर्ण मजकूर त्यात नमूद केलेला असतो. जसे की नोटीस ही काही नुसती आरोपीला अथवा प्रतिवादीलाच लागते असं काही नाही आहे, तर फौजदारी केसमध्ये असणाऱ्या साक्षीदारांना देखील समन्स निघलं जातं आणि त्या समन्समध्ये साक्षीदार, आरोपी हे कोण आहेत, कुणाला बोलवलं आहे, म्हणजे आरोपीला बोलवलं आहे किंवा साक्षीदाराला बोलवलं आहे. प्रत्येक वेळेस आपण आरोपी असणं गरजेचं नाही मित्रांनो, आपण साक्षीदार देखील असू शकतो. आपल्याला साक्षीदार आहे म्हणून देखील मेहरबान कोर्टाचं समन्स लागू शकतं. आणि त्या समन्समध्ये या या कोर्टामध्ये या या तारखेला तुम्हाला हजर राहण्याचं आहे अथवा तुम्ही सदर कोर्टामध्ये जर हजर नाही राहिला तर तुम्हाला त्या केसमध्ये काही एक सांगायचे नाही म्हणून तुमच्याविरुद्ध एकतर्फा आदेश करण्यात येईल असं दिवाणी केसमध्ये लिहिलेलं असतं. त्याचबरोबर मित्रांनो, फौजदारी केसमध्ये तुम्ही जर त्या केसला हजर नाही राहिलात तर तुमच्या विरुद्ध स्वरूपाची कारवाई करण्यात येईल असं लिहिलेलं असतं. त्यासोबतच त्या ज्या तारखेला आणि किती वाजता, सकाळी 11 वाजता या तारखेला आपल्याला या कोर्टामध्ये हजर राहायचं आहे या समन्सद्वारे आपण त्या समन्समध्ये आपल्याला सूचित केलेलं असतं आणि त्यानुसार आपण सदर मेहरबान कोर्टामध्ये हजर राहिले पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर ज्या कोर्टाने म्हणजे ज्या मेहरबान कोर्टाने आपल्याला नोटीस काढलेली आहे त्या मेहरबान कोर्टाचं खाली नाव व संबंधित कोर्टाचा शिक्का देखील सदर नोटिसीवर मित्रांनो नमूद केलेला असतो. आणि तर मगच ते समन्स आपल्याला कोर्टाचे बेलीफ अथवा पोलीस यांच्यामार्फत बजावली जातं मित्रांनो.
आपण आज नोटीसीबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तरी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरती अशाच प्रकारचे कायदेविषयक माहिती घेण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.
त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.